नमस्कार, जे एम न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत कैलासवासी विठ्ठलराव जाधव, माजी नगराध्यक्ष यांचे चिरंजीव व आता दोन हजार पंचवीस नगर परिषदेचे उमेदवार बालासाहेब जाधव यांचे बंधू. आपण यांच्याशी संवाद साधत आहोत. आज आपले बंधू भाजपला सोडून राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश करून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढवत आहेत, याकडे आपण कसं पाहता?
आमच्या एक फॅमिलीला कैलासवासी विठ्ठलराव जाधव यांच्यापासून एक समाजकारणाचा वारसा आहे. आम्ही राजकारण कमी आणि समाजकारण जास्त. गावच्या विकासासाठी, समाजासाठी आमच्या वडिलांनी भरपूर कार्य केलेलं आहे आणि ते राजकारणातून आम्ही म्हणजे असं काही उद्योग नाहीत किंवा कमाई नाही, अगर अवैध कुठं गुत्तेदारी नाही, असे काही धंदे न करता आम्ही केवळ धारूरवासियाच्या कल्याणासाठी आणि समाजासाठी एक आपल्या लोकांसाठी कुठंतरी काहीतरी देणं लागतंय ह्या हेतून आम्ही राजकारणात आहोत. आणि इथून पुढेही आम्ही समाजासाठीच राजकारण करणार आहेत. समाजातल्या सर्व घटकांना, सर्व जातीपातींना धरून त्यांना सोबत राहून अठरा पगड जाती बारा बलुतेदार हे सगळं जाती भेद ह्या गोष्टी न करता आम्ही योग्य ते न्याय देऊन धारूरचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. आणि विठ्ठल आप्पाचा वारसा आमचे बंधू बालासाहेब जाधव मला माहिती आहे ते प्रकर्षानं चालवतील.
नक्कीच. तुमचं विजन काय असेल तुमच्या म्हणजे तुमच्या बंधूसाठी तुम्ही काय जनतेसमोर कुठले कुठले विजन मांडणार आहात? कुठल्या कुठल्या वार्डात जाऊन काय काय जनतेशी संपर्क साधणार, कसा संपर्क साधणार आहात?
विजनचं काय आहे माहिती का, आपल्या इकडं आता बाथरूमची सगळ्या गव्हर्नमेंटनं सोय केली, घरकुलाची सोय केली, तर पहिला प्रश्न आहे नाल्या. नाल्याच्या जागी आपण काय करायला पाहिजे, गटार योजना. कसे जा घरोघरी बाथरूम झाले ते त्याचे पाईप ड्रेनेज सगळे नाले सोडलेत, परत नाल्या फुटतात, ह्याच्यासाठी एक मोठी गटार योजना. परत पाण्याचा प्रश्न आहे, तो पाण्याचा प्रश्न जवळपास चालूच आहे, मिटत आलेला आहे. आणि परत एक चांगले रस्ते आणि एक सुशोभीकरण गावच्या याच्यात भर देणार आहोत. आणि जो नगर परिषदला पारदर्शक रूप देण्याचं आम्ही करणार आहेत. जे नगर परिषदला तहसील स्वरूप आलेलं आहे त्याला थोडं बदलून प्रत्येक गोष्टीच्या पावत्या आणि प्रत्येक गोष्टीचे अपडेट सगळ्या गोष्टीसाठी सर्व सदैव उपलब्ध राहणार आहे. आमचे बंधुराज आहेत आणि सगळ्यासाठी चोवीस तास दरवाजा आमचा उघडा आहे गावातल्या जनतेसाठी.
बालासाहेब जाधव हे नाव सध्या धारूरमध्ये चर्चेत आहे. प्रत्येक वार्डामध्ये तुमच्या भावाचं नाव चर्चेत आहे. लोक त्यांना आदराने बालाभाऊ म्हणतात. आपण म्हणजे त्यांचं म्हणजे लहानपणापासून आपण त्यांना पाहत आलात, तर त्यांच्या काय बद्दल काही आपण काही सांगू शकाल?
हा एक संयमी, शांत, म्हणजे असं कोणालाच म्हणजे असं आतापर्यंत तर मला वाटत नाही त्यांच्याकडून कोणाला ठेस लागली असेल. एक शांत संयमी स्वभाव, एक चांगलं व्यक्तिमत्व नगराध्यक्षाच्या रूपानं जनतेला भेटत आहे. मला वाटतंय की त्यांनी सगळ्यांनी जनतेनं मिळून आमच्या जाधव परिवाराला, एक बारा वर्षाचा तब्बर बाहेर होता आमचा परिवार, त्यांना आता साथ द्यावी. आम्ही निश्चितपणे त्यांच्या त्यांनी केलेल्या मतदानाला आम्ही जाणून आम्ही पाच वर्ष त्यांची सेवा करू आणि सदैवच सेवेत राहू. तसं सत्तेत असोत नसोत आम्ही प्रत्येक गोष्टीत शहरवासियासोबत असतो. जिथं अन्याय होतो तिथं आम्ही सदैव उभं राहतो. जातपात धर्मपात ह्याचा कधी आम्ही विचार करत नाहीत आणि करणारही नाहीत.
धन्यवाद. आपल्यासोबत होते बाळराजे जाधव, नगराध्यक्ष यांचे बंधू. जे एम न्यूज चॅनल मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतोच, पण तरी पण जर कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. नवीन नवीन बातम्यासाठी आपल्या चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.